राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणामध्ये SHARAD PAWAR गटाचा शेवटचा युक्तिवाद पार पडल्यानंतर आज Ajit Pawar यांच्या गटाकडनं युक्तिवाद केला जाईल. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती अध्यक्ष आपला निर्णय घेण्यासाठी काही कालावधी राखून ठेवतील. दरम्यान SHARAD PAWAR गटाच्या वतीनं आतापर्यंत जे काही दावे झालेत ते सगळे दावे कसे खोटे आहेत या संदर्भात अजित पवारांचे वकील युक्तिवाद करतील अशी माहिती मिळते. युक्तिवादाचा आजचा शेवटचा दिवस असेल. 31 पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली होती, मुदत देण्यात आलेली होती, परंतु आता निकाल देण्यासाठी 15 फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ अध्यक्षांना मिळाली आहे. अधिक माहिती देण्यासाठी निलेश बुधावले सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, आजचा युक्तिवाद कसा आणि कुणासाठी महत्त्वपूर्ण असेल?
ज्ञानदा, काल ज्या पद्धतीनं SHARAD PAWAR गटाचे वकील शरण जेथियानी यांनी आपला युक्तिवाद केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा होता. त्यांनी प्रामुख्यानं Ajit Pawar गटानं 30 जून 2023 रोजीची बैठक घेतली होती. ही बैठकच मुळात एक भ्रम निर्माण करणारी आहे, अशी कुठलीही बैठकच झाली नव्हती अशा पद्धतीचा एक दावा या ठिकाणी केला. यासोबतच विधानसभा अध्यक्षांना बोलताना देखील काही रेफरन्सेस दिले आणि त्यावेळेस त्यांना स्पष्ट केलं की पक्षाची इच्छा ठरवताना राजकीय पक्षाला बायपास करून विधिमंडळ पक्षाचा विचार करणं हे विधानसभा अध्यक्षांच्या अधिकार क्षेत्रात येत नाही. यासोबतच शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीची जी दोन्ही जी प्रकरणं आहेत ती अतिशय वेगळी आहेत असा एक महत्त्वाचा युक्तिवाद देखील या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं आजची जी Ajit Pawar गटाची जो अंतिम युक्तिवाद होणार आहे तो देखील महत्त्वाचा राहणार आहे, कारण SHARAD PAWAR गटाचा जो युक्तिवाद आहे तो कुठेतरी खोडून काढण्याचा प्रयत्न आज Ajit Pawar गटाच्या वतीनं होईल. मात्र शरण जेथलियानी यांनी ज्या पद्धतीने रेफरन्सेस दिले यावरून कुठेतरी Ajit Pawar गटासमोरच्या अडचणी वाढत आहेत अशी एक काल चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळाली. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.